शत्रू आणि मित्राचा एक विचार असू शकत नाही. म्हणून आंबेडकरवाद आणि RSSचा हिंदुत्ववाद, आंबेडकरवाद म्हणजे बंधुभाव, बंधुता, आणि हिंदुत्व म्हणजे विषमता आणि बंधुत्वाचा शत्रू म्हणजे हिंदुत्ववाद होय, हे आहे. आणि मन याच्यासाठीच दुसरा असा एक आणखी एक सांगेल, किती की त्यांचा खोडसाळपणा बघा किती. पण त्याचे मी थोडक्यामध्ये याच्यावर जर भाष्य करायचं घेतो तर एक पुस्तक तयार होईल. मी थोडक्यामध्ये मुद्दा घेतोय. संसदेमध्ये 14 मे 1951ला संसदेमध्ये बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर RSSवर बोललेत. RSSवाल्याने खोटारडे RSSच्या पिल्ल्यांना उंदरांना ऐका आणि या RSSच्या कराडच्या संघशाखेला भेट दिल्याबद्दल, भेट दिल्याच्या प्रकरणावर समाजामध्ये बुद्धिभेद होऊ देऊ नका. आणि म्हणून मी सांगतोय की संसदेमध्ये 14 मे 1951ला महामानव डॉक्टर बाबासाहेब असे म्हणतात की आता RSS आणि अकाली दलावर मी भाष्य करतो आहे. आता RSS आणि अकाली दल ही अत्यंत धोकादायक संघटना आहेत. संसदेमध्ये बोलतात बाबासाहेब. तर कोण जो जोशी, ते संयोजक आहे ना जोशी, बंधुता कराडच्या बंधुत्व परिषदेचा संयोजक, बाबा ऐक, हे तुझा खोडसाळ आणि खोटा प्रचार केल्याबद्दल आणि चुकीची माहितीच्या आधारावर हे कार्यक्रम घेतल्याबद्दल आणि बुद्धिभेद केल्याबद्दल खरं तर संयोजकावर RSSवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारतीय घटनेशिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 मे 1951ला म्हणतात की मी आता असं म्हणतोय, RSS आणि अकाली दल या अत्यंत धोकादायक संघटना आहे. संसदेचं चर्चाखंड 11 भाग 2 लोकसभा संविधान सचिवालय प्रकाशन भारत सरकार नवी दिल्ली पान क्रमांक 868 या याच्यावर. तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन भाषणे खंड 15 महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या याच्यावरती. आणि मग हे जर असे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे काय RSSचं कौतुक केलेलं, हे संघाबद्दल आत्मीयता आहे असं कसं होऊ शकेल? RSS ही फार धोकादायक संघटना आहे अशी म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे RSS बद्दल आत्मीयतेने कशी बोलतील हो? हा सारा RSSच्या ब्राह्मण कपटनीतीचा रणनीतीचा भाग आहे. आणि हे आता आता नवीनच हे काल पण 2 जानेवारी 2025लाच नाही, याच्या अगोदर सुद्धा RSSने असाच खोडसाळ आणि खोटा प्रचार केलेला आहे. त्याचे थोडक्यात मी संदर्भ सांगतो आहे की पहिला डाव पहिला प्रयत्न झालेला आहे. पहिला दावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संघांच्या शाखेला भेट दिल्याचा असाच खोडसाळ प्रचार करण्याचा पहिला दावा 15 एप्रिल 2020 रोजी अरुण आनंद या RSSच्या व्यक्तीने केलेला आहे. त्यांचं म्हणणं 1939मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाच्या कॅम्पला भेट दिली.
आणि कॅम्पात 525 पैकी 125 स्वयंसेवक हे अस्पृश्य जातीचे होते. त्यांच्यामध्ये अस्पृश्यता पाळली जात नाही याला प्रभावित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाच्या शाखेला भेट दिली आणि the print या बेबोल पोर्टवरती Ambedkar links with RSS and how their ideologies were similar या विषयावर 6.5 मिनिटाचा व्हिडिओ तयार करून बिनबुडाचे आणि खोटे दावे केले आहे. त्याच पद्धतीनं ऑर्गनायझेशन या संघाच्या मुखपत्र आहे, त्याच्यामध्ये सुद्धा 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं एका प्रकाशित लेखामध्ये पंकज जयस्वाल यांनी सुद्धा 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सकाळी संघ शाखेत आले, शिक्षा वर्गात आले आणि डॉक्टर सर्व कार्यक्रम त्यांनी पाहिला आणि दुपारी डॉक्टर हेडगेवार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकत्र जेवले, भेटले, असा खोटाच प्रसार, खोटीच बातमी दिलेला आहे, खोटाच संदर्भ दिला आहे. त्याचप्रमाणे 2017ला RSSचे राकेश सिन्हा यांनी सुद्धा 1938मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पुण्यातल्या RSSच्या कॅम्पला भेट दिली असा आहे. मुळात अरुण आनंद, पंकज जयस्वाल यांचे जे इत्यादीचे जे दावे आहेत ते अत्यंत थोतांड आणि खोटे सिद्ध झालेले आहे. एकही संदर्भ त्यांचा सत्यावर आधारित नाही. आणि म्हणून खरं काय आहे याच्यातून, खरं काय आहे तर खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका खटल्याच्या निमित्तानं कोल्हापूरला डिसेंबर महिन्यातील 1939ला डिसेंबरच्या एका खटल्याच्या निमित्तानं कोल्हापूरला आले आणि त्या निमित्तानं काही ब्राह्मणेतर लोकांशी भेटीगाठी झाल्या आणि त्याच पद्धतीनं कराडच्या नगर परिषदेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र देऊन सत्कार केला होता. त्या समारंभाला बाबासाहेब हजर झाले होते आणि तशा त्या वाटेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वतःच्या मोटार गाडीचे अपघात झाला होता आणि तशाही अवस्थेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेला त्या ठिकाणी भाषण केलेलं आहे. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र मजूर पक्षाच्या प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी प्रतिनिधीसमोर, सभासदासमोर, कार्यकर्त्यासमोर बाबासाहेबांचं एक भाषणसुद्धा झालेलं आहे. आणि ते भाषण करून परत बाबासाहेब आंबेडकर साताऱ्यामध्ये गेलेले आहे. आणि त्याचे संदर्भ म्हणून सांगतो आहे की 1939 डिसेंबर महिन्यात खटल्याच्या कामात कोल्हापूरला बाबासाहेब येतात. स्वतःच्या मोटारीने त्याच्यात अपघात झाल्यानंतर तर कराडच्या नगर मानपत्र स्वीकारण्यासाठी तशा अवस्थेमध्ये बाबासाहेब जातात आणि स्वतंत्र मजूर पक्षाची 25/12/1939ला बेलगावला परिषद झालेला आहे. त्यानंतर कोल्हापूर संस्थाना दलित प्रजा परिषद 30/12/1939ला, कोल्हापूर त्या सातारात नेरे मुक्कामी 31/12/1939ला, अशा प्रकारच्या कार्यक्रम झाल्यानंतर बाबासाहेबांच्या अपघाताची, बाबासाहेबांच्या अपघाताची बातमी टाइम्स या इंग्रजी वृत्तपत्रामध्ये छापून येते. म्हणजे बाबासाहेब कोल्हापूरला एका खटल्याच्या कामानिमित्त जात असताना, पुन्हा कराडला जात असताना नगर परिषदेनं दिलेल्या मानपत्राचा स्वीकार करण्यासाठी जात असताना वाटेत अपघात होते आणि त्या अपघाताची बातमी टाइम्स या इंग्रजी वृत्तपत्र येते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कराडच्या संघाच्या शाखेला भेटल्याची बातमी टाइम्सनं का दिली नाही? अपघाताची बातमी टाइम्स इंग्रजी वृत्तपत्र देते, मग कराडच्या बाबासाहेब आंबेडकर संघाच्या शाखेला भेट दिली ही का बातमी देत नाही? आणि दुसरा असा मुद्दा असा आहे की 2 जानेवारी 1940ला ही जर बाबासाहेब संघाला भेट दिली तर 75 वर्षानं त्याच्यानंतर काय, त्याच्या पूर्वी 75 वर्षामध्येच का बाबासाहेबांची आठवण आली? 75 वर्षानिमित्तानं त्याचं स्मरण म्हणून का बंधुता परिषदेचं आयोजन केलं गेलं? याच्या अगोदर का झालं नाही? हा सुद्धा विचार करणं गरजेचा आहे. हा जो बुद्धभेद आहे, हा बुद्धभेद बुद्धिपासून सावध होण्याचं गरजेचं आहे. आणि काही त्यातलं म्हणतात की काँग्रेसनं बाबासाहेबांचा फक्त काँग्रेसनं छळ नाही केला, तर हिंदू कोड बिलाच्या वेळी हिंदू महासभेच्या हिंदुत्ववादी RSS वाल्यांनी सुद्धा बाबासाहेबांचं जिवंतपणे प्रेतयात्रा काढलेल्या आहे. 1949ला संविधान सभेत RSS वाले घुसून बाबासाहेबांना निषेध केलेला आहे. एवढंच काय, मुंबईच्या निवडणुकीमध्ये बाबासाहेबांना पराभूत करण्यासाठी हिंदू महासभेचे लोक सर्वात पुढे होते. आणि ते काय म्हणतात, त्यांची जी भाषणं झाले त्या वेळेत, त्या बंधुत्व परिषदेमध्ये जे भाषणं झालेले ते काय म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर भारत पाकिस्तानच्या फाळणीच्या विरोधात होते आणि त्यांनी इस्लामपासून या देशाला धोका आहे असा खोडसाळपणा त्याला अर्धवट. पण त्याचबरोबर हिंदुत्व, हिंदू राज्य जर स्थापन झालं, हिंदू राष्ट्र जर स्थापन झालं तर या देशावर महाभयानक संकट येईल. हिंदू राज्य जर प्रस्थापित झालं, हिंदू राज्याची संकल्पना जर प्रत्यक्षात उतरली तर ह्या देशावरती महाभयानक आपत्ती येईल, असे सुद्धा बाबासाहेब म्हटले ना त्या ग्रंथात. हिंदुत्व स्वातंत्र्य, बंधुत्व, समता याच्या विरोधात आहे आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशामध्ये हिंदू राष्ट्र निर्माण होऊ द्यायचं नाही, अशा प्रकारचं भूमिका आणि अशा प्रकारचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ग्रंथात आणि बाबासाहेबांनी वेळोवेळी भूमिका मांडलेत ना. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे संघाचे कौतुक करत हे त्या संयोजकांनी सांगायला पाहिजे. आणि दुसरं असं आहे की ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद हा सुधारता येत नाही, ह्या नष्टच करावं लागतात. ह्या पेरियार रामस्वामी याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा मत होतं. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हिंदू धर्म सुधारला जाईल हा एक भ्रम आहे. जोपर्यंत हिंदू धर्म पाळला जात आहे तोपर्यंत या देशातून सामाजिक विषमतेचं उच्चाटन होणार नाही. तुम्ही बौद्ध झाला तर तुम्हाला बांधव म्हणून मानणारे या जगात काही लोक लाभतील. आज आमच्या देशात जो अन्याय होत आहे त्याने आम्ही विवळत आहोत, परंतु त्याला सहानुभूतीची साथ कुठे मिळत नाही, कारण अन्याय करणारे सर्व हिंदू आहेत. म्हणून तुम्ही बौद्ध झाला तर परदेशी बौद्ध धर्मी तुम्हाला बंधू मानतील आणि तुमच्या दुःखाच्या हाकेला तो ओ दिल्याशिवाय राहणार नाही. ही 25 नोव्हेंबर 1956ला मुलगंदकुटी विहार सारनाथ या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी काय काय म्हणतात की वैचारिक अस्पृश्य संपवा. कसलं वैचारिक अस्पृश्यता? हा तर वैचारिक व्याभिचार आहे, अनैसर्गिक व्याभिचार आहे, तो संपला पाहिजे. आणि मग सकल हिंदू हिंदू सकल हिंदू बंधू बंधू हा जो आहे तो सकल हिंदू हा कधीच एकमेकाचा भाऊ होऊ शकणार नाही. आणि म्हणून यासाठी हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि या साऱ्या गोष्टीचा मी निषेध करतो आहे. आणि बहुजन मातंगाबरोबरच बौद्ध समाजाबरोबर बहुजन समाजानं या बाबतीमध्ये स्वतःचा बुद्धिभेद होऊ न देता याच्यातील सत्य पडताळून बघा. आणि म्हणून RSSवाल्यांनी जो खोडसाळ आणि खोटारडेपणा केला आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो आहे. आणि लवकरच कराडला सुद्धा याचा स्पर्धापाश घेण्यासाठी जाहीर सभा करण्यात आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जर खऱ्या अर्थानं तुम्हाला बंधुभाव निर्माण या देशामध्ये निर्माण करायचा असेल तर हिंदू आणि बंधुत्वाचा काय संबंध येत नाही. तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आणि सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात नाटकी आणि नौटंकी आणि हास्यास्पद बाब म्हणजे, विनोदाचा भाग म्हणजे बुद्धवंदनेने या कार्यक्रमाची बंधुत्व परिषदेची कार्यक्रमाची सुरुवात झाली. काय नाटकीपणा, काय RSSचा नाटकीपणा, काय नौटंकीपणा. खरंच बुद्धवंदना, तुम्ही बुद्धांना नवा विष्णूचा अवतार म्हणताय, बुद्धवंदना घेऊन कार्यक्रम करताय, एवढं नाटके कशाला RSSच्या उंदरानं, RSSच्या पिल्ल्यानं करताय? अरे भाजपवाल्यानं कशाला एवढी नाटकं करताय आहे? तुम्हाला खरं बंधुभाव बुद्धवंदना म्हणजे त्याचं काय बघा, ती काय धार्मिकतेचा विषय नाही, ते अनुपालनाचा विचार. खऱ्या अर्थानं ब्राह्मणामध्ये 33 कोटी देवासर देशातील मराठा साऱ्या ब्राह्मणांनी बौद्ध धर्म स्वीकारावा, साऱ्या देशानं बौद्ध धर्म स्वीकारावा, कारण बौद्ध धम्मच ही विश्वबंधुत्वाची प्रेरणा आहे. भगवान बौद्ध धम्मच विश्वबंधुत्वाचा विचार, भावना आणि भूमिका आहे. आणि खरंच RSS या अरे या देशामध्येच काय जगामध्ये विश्वबंधुत्व निर्माण करायचं असेल तर बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही. RSSवाल्यानं खरंच तुम्हाला बंधुभाव निर्माण करत असेल, अरे स्वीकारा, बौद्ध धम्म स्वीकारायचा असेल, पण तसं तुम्ही करणार नाही. बुद्धांचंच नाव घेऊन बुद्धाला संपवण्याचं तुमचं षडयंत्र, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन बाबासाहेबांना संपवण्याचं तुमचं षडयंत्र आम्ही कधीही पूर्ण होऊ देणार नाही. संघाच्या अरे गेले असेल तुमच्या कळपामध्ये काय बाजार बुणगे, पण प्रबुद्ध साठेसारखे असे कितीतरी आज मैदानात आहे की तुमचा पराभूत करून मनुवाद्याच्या थडग्यावर प्रबुद्ध भारताच्या पुनर्निर्माणाचा पंचशिलाचा ध्वज फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ भरणार नाही, एवढं या निमित्तानं सांगू असं वाटतं.